पाटील कारभारी
बोला की तुम्ही.
आलोय मी जरा.
या की बसा की मग.
जेवण वाढ.
या या बसा वाढते.
पोरी जरा पाणी आणखी ग.
जा की बाप आलाय, पाणी पिणी घेऊन ये जरा.
थांबा रे, हे जरा पाणी.
माझी गुणाची लेख कारभारने काय जेवण केलंस ग?
बोला की तुम्ही. जेवण आज कडेवाडीला करंट लावलेला अशोक दादानी डुक्कर मारली.
वा वा वा, वाढ मग खाऊ दे तुकडा भाकर वाज लय दमून आलोय बघ.
वाढते वाढते थांबा. हे घ्या खावा. अरे आपला चिंता कुठं आहे?
बोलू बोलू त्याला कुठं भटकत असेल तोंड उचकटून कुणास ठाऊक.
शाहरुख खान झाला असेल मला वाटतं.
तोच तो भाकर वाईज खातो. परत माझ्यावर काय जात लागायची नाही.
जीता था जिसके लिए
आला मग
जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था.
गरिबांचा शाहरुख खान काय करायचं? याच्यावर आमचं भविष्य. सोन्या, अ सोन्या, इकडे
बाद झालं तर. आता द्या.
ये बाळा ये, बस इथं वाईट बोल आमच्या संगती, म्हाताऱ्या संगती.
बरं तात्या, मी काय म्हणतोय, मला उद्याच्या उद्या पाच हजार रुपये पाहिजे तर पाच हजार पाहिजे तर पाच हजार.
मन काय म्हणतोयस? काय? अरे कुठं आणायचं बाळा पाच हजार?
मला कॉलेजमध्ये फी भरायला सांगितल्या.
हो की लेकरा, पण आपल्याकडे कवट नाही एवढं पैसे याच.
मला काय माहित नाही, मला पाच हजार पाहिजे तर का तर पाहिजे तर.
अरे कारभारीने काय म्हणतोय बघ. देवा, पैसा कुठं आणायचा?
बा बाबा आपण का पुणे युनिव्हर्सिटीला आहे का? पाच हजार पाहिजे ती कॉलेजला. मला पाच हजार दिले नाही तर मला कॉलेजमधनं काढतील, त्याच्यामुळे मला उद्याच्या उद्या पाच हजार पाहिजे तर.
अरे बाळा बाळा थांब.
आणि जर आणि जर नाही दिलं तर मी घरात येणार नाही, मग मी काय पण करून घेईन.
अरे अरे राजा ऐक रे माझ्या सोन्या.
नाही, मला काय माहित नाही, मला पाच हजार पाहिजे तर म्हणजे पाहिजे तर.
आता कारभारने काय ग करू, कुठनं पैसा आणून कसा उभा करू? या पोराचं बी तसं भळभळ झालं पाहिजे, त्याच्यावर आपलं भविष्य अवलंबून आहे.
काय करायचं आता, याला पैसे दिले पाहिजे, शिक्षणाचा सवाल आहे शेवटी.
वय वय, पण आणू कुठून?
एक काम करा, हा माझा बाग घ्या आणि खालचा सुनील चौकर आहे का नाही त्यांच्यामध्ये घेऊन ठेवा, ते पैसे देते ते बघा.
बर, अगं पण आता यो एवढ्या मेहनतीनं तुटतुट करून कमवलेला तुझ्यासाठी एक टूल एक नुसता बनवला, तो बी आता घाण टाकायचा आणि तुला लंकेची पार्वती करायची हो ना.
असू द्या, परत बघू आपण.
बर बर ठीक आहे, चला येतो सावकाराकडे जाऊन बघू काय जमतंय का ते.
बर बर या.
चला.
तिकडे काय
चुकलं चुकलं सावकार, चुकलं माझं चुकलं सावकार, लय गरज आहे, मदत करा हो सावकार, मेहरबानी करा गरीबावर मेहरबानी.
भिकाऱ्यांनी ते आता नाही. बारू बारू काय काम आहे इकडं? काय काम आहे इकडं?
माझ्या लेकराच्या शाळेसाठी पैसे पाहिजे.
पाच हजार रुपये भेटतील, लय नाही भेटणार.
नाही सावकार, असं करू नका गरीबावर.
ते पण देणार नाही. बारू बारू
सावकार असं करू नका गरीबावर, दया करा दया करा.
काय काम आहे? काय काम आहे?
कर्ज पाहिजे होतं सावकार.
पण हाय का काय तुझ्याकडं?
हाय की राव, हा बघा, योग डाग तवळा बायकोच्या गळ्यात होता तो आणलाय बघा.
बघू बघू. अरे खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे सावकार, तुमच्या एवढं आम्हाला खोटं जमतंय का बघा.
अरे खोटं दिसतंय.
नाही नाही सावकार, एकदम खरं आहे, कामाच्या पैशाचा आहे, तुमच्या याच्या पैशाचा आहे हो तवा.
किस्त जास्त याला,
मला सात हजार पाहिजेत बघा.
एवढं नाही भेटणार बघ.
सावकार असं करू नका, पोरीचं लगीन काढलंय सावकार.
अरे याला लय लय पाच हजार दिन बघ.
ए,
सावकार माझं काम व्हायचं नाही तेवढ्या, द्या सात हजार.
नाही नाही, पाच हजार पाहिजे असं जर बोललं तर भेटणार नाही.
मी हात पाय तोडतो सावकार, द्या हो सावकार, द्या, माझ्यावर मेहरबानी करा सावकार, द्या द्या.
ठीक आहे ठीक आहे, थांब देतो देतो.
तुमचं लय उपकार आहे सावकार.
ठीक आहे,
सावकार तुमचं ऋणी राहीन सावकार, कातडी सोडून तुमच्या पायात चमडा घालीन.
जावा जावा जावा.
चला पैसे तर आले ते बघू आता कसं कसं काय होतंय. आ पांडुरंगा कारभारने
बोला की तुम्ही.
आलोय बाबा पैसे घेऊन, आता कस तरी सावकाराच्या हातापाया पडलो.
किती दिले सरकारांनी?
दिलं सात हजार.
अरे दीड तोळ्याचा ताग होतो.
आता काय करू, ते तेवढं बी द्यायला मागत नव्हता.
सात हजार काय तो खोटा आहे.
दर आता तेवढं मिळाल तेवढं ठेवू, ते पाच हजार त्या पोराला दे, दोन हजार ठेवू पोरीच्या लग्नाला कामाला येतील.
बर बर चालतंय दिले.
पोरी त्या सोन्याला फोन कर जरा.
हा कर. हॅलो हॅलो, कुठं आहे? ये घरी, जरा काम आहे. हाय. हा झालं ये. कशाला बोलवलं मला? पैसा आणला का नाही?
लेकरा ये बस बस रे बाळा, आणले तुझ्यासाठी कुठं तरी आणले आणले दे ग, दे त्याला पैसे,
पैसे पहिले दाखवा.
हे घे हे घे.
दे घे पैसे घे.
बाबा सांभाळून खर्च कर, तुझं पाय आहेत बारीक आधी, तर लगेच खर्च करतोय पैसे.
सोन्या, चांगला अभ्यास कर रे राजा, तुझ्यावर आमचं भवितव्य आहे रे बाबा.
अजून काय असले द्या की दोन एक हजार रुपये.
नाही रे राजा, आता दोन हजार ठेवले तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी ठेवले ते कर. एवढ्यात आता कसं तरी कर, मग बघू पुढं काहीतरी.
बर बर, चालेल चालेल, ठीक आहे. माझे कुटकुट पप्पा.
जा जा बाळा, चांगला अभ्यास कर, मोठा हो. देवा, काय रे करायचं काय कळना झालंय.
संख्या, हे संख्या, मला तात्याने आमच्या पाच हजार दिले ते पाच हजार.
अरे काय सांगतोय?
मग काय, हे बघ, हा बघ, पाच हजार, पाच हजार.
अरे लगा आमचं
कडक नोट आहे कडक.
खिशात हात घातला तर परत काय निघत नाही, एवढं कंजूस आहे इथं बघ.
काय म्हणतेस? अरे मग आमचं तात्या म्हणजे तात्या आहे.
मग
पाच हजार दिलं, पाच हजार.
नादच केला पाहिजे बघ, नादच.
हा बर, मग आता
मग आता काय बसायचं का काय?
बसायचं का? मग काय सुट्टी आहे का? हा लावू दे कडक, कडक लावू दे कडक.
चला जाऊया मग पार्टीला आता पोशे ना.
पाच हजार भेटले द्या.
हम हम हैं, न तुम कम हो न हम कम है, यानी प्यार की हर यारी निभानी।
सोना माझा आज लय क्यूट दिसतय,
मग काय, मी हायच क्यूट दिसतोय. क्यूट म्हणलं क्यूट, मी क्यूटच दिसतो म्हणलं क्यूट असणारच ना.
लय डुलताय, लय डुलतोय तू आज.
हा? हा? अरे पृथ्वी आहे गोल, पृथ्वी आहे गोल, जातोय माझा तोल, पण ह्यात काहीच नाही माझा रोल.
बाई काय हा प्रकार,
काय बोलली जानू?
बाई काय हा प्रकार.
अरे बापरे,
या.
मी काय म्हणतोय जानू, मी तुझ्यासाठी काय करू?
हा. तू काय करशील माझ्यासाठी?
मी तुझ्यासाठी काय करणार? हे तुझ्यासाठी चंद्र, सूर्य, तारे, अख्खी पृथ्वी तुझ्यासाठी मी घेऊन येईन इथं.
बाई. हा.
बरं मी काय म्हणतोय, आता जाऊ दे, आपण दोघं लग्न करूया.
हा. हा. लग्न नको आता करायला.
का?
माझ्या अपेक्षा खूप आहेत.
काय अपेक्षा आहे तुझी?
मला बंगला पाहिजे, मुंबईला फ्लॅट घे, मग आपण दोघं लग्न करू.
तुला बंगला पाहिजे का फ्लॅट पाहिजे?
मुंबईला फ्लॅट पाहिजे.
फ्लॅट पाहिजे.
हा.
उद्याच तात्याला गुंडाळून घेत.
हा.
हा, तात्याला उद्या गुंडाळतो.
हा. घ्या.
आठ दिवसात पप्पाला सांग
पप्पा तयार असणार फ्लॅट घेतल्यावर.
बेंड बाजा वाजला पाहिजे, तू तयार राहा, मी तात्याला गुंडाळतो.
हा. हा. हा.
हा, आणि इथनं लांब जायचं मुंबईला, परत यांची तोंड बघायची नाही.
हा.
तर तात्या लय खजिनदार माझा तात्या, भरपूर पैसे देतो, मागची जेवढे पैसे देणार.
नाही नाही नाही. हा. हम्म. मग बॅग भर आण.
तात्या आमचा शेट आहे. आणतो तुला काय बंगलाच पाहिजे ना, फ्लॅट घेतला तुला.
फ्लॅट.
चल आठ दिवसात तयारी कर लग्नाची.
हा.
कारभारने कारभारने
बोला की तुम्ही.
सोन्या कुठं गेलाय काय त्याचा पत्ता नाही काय नाही बाबा.
असेल की कुठं तरी मंडळात.
बघायला पाहिजे आता. शाळा बी शिकना, पैसा बी पैसा पाण्यासारखा वाहतोया.
हे बघ,
काय करावं काय करायला झालंय बघ. चला बघतो आता. या ग देवा माझे आहे ग. बघ त्याला फोन लाव, कुठं आहे ते बघ जरा.
मला फोन नाही रे. अरे माझं इन्कमिंग बंद आहे.
हा
हॅलो हॅलो चिंट्या, कुठं आहेस?
आलोय आलोय, येतोय, इथं बाहेरच आहे,
कुठं बाहेर म्हणजे कुठं?
गॅलरीत आहे.
अरे ये रे मग नुसती वाट बघायला लावतोय.
आलोय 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 आलोय.
जग बी थकलं तर आता
जेवण झालंय का? जेवण झालंय?
घाम फुटला.
आलो.
सोन्या, कसं चाललंय तुझा अभ्यास बाळा?
तात्या, अभ्यास एकदम झणझणीत.
बर. हा कर बाबा, तुझ्यावर आमचं भविष्य आहे.
तुम्हाला एक नंबर आणून देणार मी.
बर, आण आण रे बाळा.
हा, तुमचं नाव एकदम वरच्या लिस्टला असणार वडील म्हणून.
मागच्या परीक्षेत सात विषय गेले ते आणि एक नंबर असतो.
अरे एवढ्या वर बी जाऊ देऊ नकोस की कुणी आठवण काढायचं नाही.
बर
बाळा फक्त पास हो.
बर, माझं एक मत असं आहे, मला कॉलेजमध्ये एक पोरगी आवडल्या
बोल, काय म्हणतोयस? बर.
आणि आम्ही दोघं लग्न करणार आहे.
अरे पण बाळा, हे वय आहे का तुझं? आता अभ्यास कर पहिला, मोठा हो, मग लगीन करू.
आता झालं की एकवीस झालं माझं,
मग काय करायचं म्हणतोय?
एकवीस मध्ये लग्न करतेत म्हणते ते.
कोण करत कोण करत?
हा, सगळे करतेत.
गुडघ्याला पासिंग असल्यावर कोण बी करेल.
हा,
त्यांना गाडी असती.
हा, मन बा, काय म्हणतोयस? काय कर?
माझं आणि त्या पोरगीचं प्रेम आहे आमचं दोघांचं एकमेकावरती.
बर बर, पहिला मोठा तरी हो, करू लगीन तुझं.
मला लग्न करायचं आहे का तर करायचं आहे.
बर बर.
कधी करायचं लग्न?
मला ह्या आठ दिवसात तिच्या बरोबर लग्न करायचं आहे.
पोरगी काय म्हणते?
पोरगी तयार आहे, पोरगीला फक्त आणि फक्त फ्लॅट पाहिजे.
दुसरं मॉडेल
अरे,
मॉडेल दुसरं बघ.
एवढा पैसा आणायचा कुठनं?
कुठनं म्हणजे मला माहित आहे तात्या तुमची तिजोरी कुठे आहे ती.
कुठली तिजोरी? आता योग डाग आईच्या अंगावर होता तो विकून पाच हजार तुलाच दिले ती कर बाळा.
आपला अडवणीचं वावर आहे का?
हा? वावर नगर बाबा, नग नग वावर म्हणजे आपली आया असती र, त्याच्यावर आपलं काय जगाचं पोट भरतय आणि तू त्या वावरी काय म्हणतोयस? नग नगर, असला येडा खोळापणा करू नकस र बाबा.
आय तुला मी जिवंत पाहिजे का मेलेलो बघायचो?
मर मर
बाबा, तुझ्या एवढं घर नाही कुणात.
बर तू मर म्हणत्यास तर मी मरतोय.
हा मर.
हा बघ
नगर नगर बाबा, सकाळी करू नकस र. आपण दुसरी पोरगी बघू की.
त्याला दुसरं मॉडेल बघ.
कशाला?
तात्या, आईला समजवा. मी वकील बघितले त्या आणि एक बिल्डर पण बघितलाय.
हा, नगर बाबा,
जमीन आपली अडवणीची विकायची, माझा फायनल निर्णय आहे. माझ्या जानूला फ्लॅट घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
नगर नगर ऐक सोनू, सोन्या बाळा ऐक, असं नगर करू नगर.
माझ्या जानूला फ्लॅट घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
अरे पण पैसे, अरे सोन्या, सोन्या ऐक,
आणि मी आता वकील घेऊन येतोय, मला माहित नाही.
बाळा बाळा कामाला लागले.
सोन्या, अरे सोन्या, सोन्या थांब, सोन्या, अरे बाबा माझ्या आ, काय रे देवा, कारभारने काय ते करायचं या पोराच्या डोक्यात खूळ शिरलं या.
पोरं
जमिनी काय म्हणतो या?
काय करतात?
आपण वाऱ्यावर जाऊ की ग, कसं खाऊ काय पिऊ काय कळणं झालं. या पोरीचं लगीन बी अजून व्हायचं रे बाबा.
तात्या, तात्यो, ते बघितलं का कोण आहे?
देवा, व कोण आहे?
वकील आहे, वकील.
अरे देवा, काय रे करतोस राजा, हे करणं रे बाबा.
अडवणीचा वावर तेवढंच तेवढं फक्त तेवढं.
नग नग असं नग करू. आपली एवढीच आस आहे रे बाबा, त्याच्यावर घर चालतंय. तू अजून काय कमवायला लागलेलं नाही ना, तू आता काय करतोयस र?
मला काय माहित नाही,
नग हे हा विचार कर नकस रे बाबा.
मला फ्लॅट घ्यायचा आहे माझ्या जाण्यासाठी.
आ, थोडा थोडा विचार कर, आपण दुसरी पोरगी बघू रे.
ह्याच्यावरती अंत करा.
ते राहू दे. नग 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 नग
नाही नाही, मला काय माहित नाही, ह्याच्यावरती अंत करा पहिले फाडदिशी.
नग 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 काय मारलं बघ, काय करतोय? करायचं कर्म माझ्या या पोराचं. नग
अरे माझी नाही करतो.
आया देवा.
तात्या तात्या कसं होतं? तात्या कसं होतं? तात्या गुल्ले डॉक्टर कसं डॉक्टर?
भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा. नाती रक्ताची असून सूड भावना पेटली, नाती रक्ताची असून सूड भावना पेटली, माणसाच्या पेटली दया काटली, जाबू आम्ही किती किती मरणाचा. भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर करू नये कुणाशी.
काय काय झालं? पोरग बघितलं नाही, सोन्याची लय आठवण येते मग.
मग काय करू तुम्ही?
बोलू त्याला, शेवटचं बघू दे मला.
हॅलो बाळा, बाळा चिंताला फोन लाव रे, पप्पाची तब्येत लय खराब झाल्या. हॅलो,
हा बोल की दीदी.
कुठं आहे तू?
मी इम्पॉर्टंट मीटिंग मध्ये आहे.
पप्पा सिरियस आहे, कधी येणार आहे बघायला?
मी ऑफिसच्या मीटिंग मध्ये, तुला मी दहा मिनिटांनी फोन करतोय.
सातवी फोन कुठल्या मीटिंग मध्ये आहेस?
मी दहा मिनिटात तुला फोन करतो आहे, मी इम्पॉर्टंट मीटिंग मध्ये आहे.
तर अरे बाबा लास्टच्या स्टेप मध्ये आहे तू, लवकर ये भेटायचं नाही.
मला काय माहित नाही, मी तुम्हाला अर्ध्या तासाला फोन करतो आता. उद्या सकाळी मला फोन करा, मी मोबाईल स्विच ऑफ करतो आता.
बर बर.
हो.
कोणाचा फोन होता?
होता ते थर्डीचा म्हातारं मराय टेकलंय.
मरू दे की मग तिकडं, आपलं लग्न होण्याशी मतलब आहे.
झालं की आता आपण काय आता लाईफ राजा राणी आपण जगायची. चला.
बोला की तुम्ही.
काय देवा सोन्या म्हणाला?
आला आला, अर्धा वाटत आलाय.
खोट सांगता नव्हता, मला माहित आहे तुझं.
येतोय येतोय. तुम्ही थांबा, तोवर जाऊ नका.